नमस्कार मंडळी, मी डॉक्टर Anjushree Metkar आज एका नवीन विषयासमोर आपल्यासमोर आले आहे आणि विषयाचं नाव आहे अर्थातच चोर पोलीस. मंडळी, हा विषय थोडासा मेडिकलच्या संदर्भातला आहे आणि तो सोपा करून सांगण्याचा थोडक्यात प्रयत्न केला आहे. तुम्हाला नक्की आवडेल अशी आशा आहे. मंडळी, एक शांत सुरम्य असं गाव असतं आणि त्या गावात सगळं छान, सगळं शांततेने व्यवस्थितपणे सगळं चालू असतं. ते असतं आपलं शरीर. पण काय होतं की या गावातील काही उपद्रवी घटक असतात, जशी मध्ये कोयता गँग आली किंवा काय, तर ती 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 जे काम करते ती काय करते, उपद्रवी घटक त्या गँगचा तो म्हणजे कोलेस्ट्रॉल. याला मदत करणारा प्रमुख साथीदार म्हणून किंवा त्याचा आका जो असतो तो असतो ट्रायग्लिसराईड. हा ट्रायग्लिसराईड काय करतो, तो गावच्या रस्त्यावर इतस्तता फिरायचं, रहदारीत अडथळा निर्माण करायचे, अडचणी निर्माण करायचा, वाहतुकीचा खोळंबा निर्माण करायचा, हाच ह्या ट्रायग्लिसराईडचा आणि त्या कोलेस्ट्रॉलचा उद्योग असतो. आता या गावाचं जे केंद्रस्थान असतं ते असतं आपलं हृदय किंवा हार्ट. आणि हे रस्ते सगळे या गावातले येऊन त्या मेन असं मंदिरापाशी जे येऊन मिळतात, सगळा चौक तो असतो आपल्या हृदयाकडे येऊन मिळणारा रस्ता. जेव्हा उपद्रवी घटकांची संख्या वाढते त्यावेळेला या हृदयाच्या कार्यात अतिशय गुंतागुंत किंवा अडचणी निर्माण व्हायला लागतात. परंतु त्या गावात एक चांगलं पोलीस फोर्स देखील आहे, ते आहे HDL cholesterol. त्याला सद्भावना पोलीस किंवा सद्रक्षणाय खलु निग्रहणाय हे जे अशा प्रकारचे कार्य करणारे जे पोलीस आहेत ते म्हणजे हे HDL cholesterol. ते काय करतात, ह्या उपद्रवी घटकांना घेतात आणि यकृत नावाच्या तुरुंगात डांबून टाकतात आणि नंतर यथावकाशांना शरीरातून बाहेर काढून टाकतात. पण या गावात काही करप्टसुद्धा पोलीस अधिकारी आहेत. मग ते काय करतात, त्यांना म्हणतात LDL cholesterol. LDL हा काय असतो, सत्तेचा पिपासू असतो, सत्तेचा हव्यासू असतो. आणि मग त्याला काय असतं की ह्या HDL नामक जो चांगला पोलीस फोर्स आहे त्याने ज्या घटकांना ट्रायग्लिसराइड्स आणि कोलेस्टेरॉल, वाढलेल्या कोलेस्टेरॉलला जे तुरुंगात टाकलेलं असतो यकृत नावाच्या, तिथून तो तो त्या उपद्रवी घटकांना हा वाईट पोलीस फोर्स जो आहे, करप्टेड पोलीस ऑफिसर आहे, तो तो सोडवतो LDL नावाचा आणि पुन्हा त्यांना रस्त्यावर पाठवून देतो. आता जर का हे HDL cholesterol म्हणजे सद्भावना पोलीस आहेत जे आपलं रक्षण करणारे आहेत ते कमी असतील आणि LDL किंवा वाईट पोलीस जास्त असतील तर गावात काय होणार आहे, नक्कीच अराजकता माजते आणि मग गावात अंधाधुंद होते आणि मग शरीराला हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता वाढते किंवा धोका वाढतो. आता हे उपद्रवी घटक कमी करायचे आणि चांगल्या पोलिसांची आपल्याला संख्या वाढवायची आहे. चांगलं पोलीस फोर्स शरीरात तयार करायचं आणि हे जे उपद्रवी घटक आहेत त्यांना कमी करायचं असेल तर पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण काय केलं पाहिजे, तर आपण चालणं हा त्याच्यावर उत्तम पर्याय आहे. तुम्ही जितकी जास्त पावलं चालाल किंवा जितकी जास्त तुम्ही चालण्याचा व्यायाम घ्याल तर त्याने हा जो संरक्षण आहे, खलू निग्रहण आहे, जो पोलीस आहे HDL तो वाढेल आणि वाईट पोलिसांच्यावर तो आळा घालायला मदत करेल. म्हणजेच काय, उपद्रवी घटक जे आहेत कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराईड यांच्यावर तो आळा घालेल आणि त्यांची संख्या कमी करायला मदत करतो. आणि मग काय होतं की आपलं गाव निरोगी राहायला लागतं किंवा आणि आपलं हृदय मजबूत होतं. आता हृदय मजबूत होण्यासाठी ह्याच गोष्टी जशा कारणीभूत आहेत, पण त्याचप्रमाणे चालणं हा याच्यासाठी हा उत्कृष्ट व्यायाम आहे किंवा चालणं हा पोलीस फोर्स वाढवण्यासाठी एक उत्कृष्ट कारीगर म्हणून साबित होतो. पण ह्याबरोबर तुम्हाला काही खाण्याची पिण्याची पथ्य पाळावी लागतात. जसं की सगळ्यांनाच माहिती आहे की साखर, मीठ, मैदा, त्याच्यानंतर इतर दुग्धजन्य पदार्थ असतील किंवा जे आपण प्रक्रिया केलेले पदार्थ असतात, तर हे खाणं सगळं वर्ज्य केलं पाहिजे, हे मात्र नक्कीच आहे. मग कोणतं अन्न खाल्लं पाहिजे तुम्ही, तर तुम्ही हिरवा भाजीपाला आणि जी रंगीत फळं आहेत, जसं की ऑरेंजेस आहेत किंवा पेरू आहे, नंतर चिकू, आंबा, संत्री याच प्रकारचे सगळे रंगीत फळं आणि रंगीत भाज्या ह्या खाणं खूप गरजेचं आहे. याशिवाय तुम्हाला कडधान्य ही सुद्धा शरीराला उत्तम प्रकारचे न्यूट्रिशन्स देतात आणि त्याच्यात असतात ते कडधान्य जे आपण स्प्राउटिंग करतो त्याच्यात व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात असतं त्या स्प्राउट्समध्ये, त्याने सुद्धा खूप चांगला फायदा होतो. याच्याशिवाय तुम्ही मुबलक प्रमाणात खाल्ले ना, खूप जास्ती नाही की नाही, सुकामेवा तुम्ही खाऊ शकतात, त्याचासुद्धा तुम्हाला चांगला पदार्थ होतो. याशिवाय जर का तेलांचा विचार केला तर ओमेगा 3, ओमेगा 6 याचा चांगला उपयोग होतो. ऑलिव्ह किंवा नारळाचं तेल हे तर सगळ्यात जास्ती छान असं म्हणता येईल. पण मी सांगेन की नेहमीच तुम्ही बदलून बदलून, म्हणजे आज ह्या महिन्यात जर का तुम्ही शेंगदाणा तेल वापरलं, पुढच्या महिन्यात करडई तेल वापरा, त्याच्या पुढच्या महिन्यात ऑलिव्ह ऑइल वापरा, नारळाचं तेल कधीमधी वापरा, ह्याचा पण फायदा होतो. आणि सगळ्या प्रकारची फळं खायला महत्त्वाचं आहे. दुसरी अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की सिनियर सिटीझन्सच्या बाबतीत म्हणूयात आपण, पण ह्यांना ना काय असतं की पास्टमध्ये रमण्याचा, नॉस्टॅल्जिक होण्याची खूप आवड असते आणि हे नॉस्टॅल्जिक होणं कधी कधी मागच्या आठवणी काढून काढून त्यांना जो वेदना होता, जो त्रास होतो, तो डोक्याला ताण येतो की आपल्याला कोणी कोणी त्रास दिला आहे, आपल्याला कुठे काय त्रास झाला आहे किंवा आपल्याला ज्या वेदना झाल्या आहेत किंवा आपल्या आयुष्यात ज्या काही गोष्टी घडून गेल्या आहेत पास्टमध्ये, तर ह्या सगळ्या गोष्टी माणसाने विसरायला शिकलं पाहिजे आणि आपल्या भविष्यावर नजर ठेवून वागलं पाहिजे. आणि age is just a number असं म्हणून पुढे चालायचं की मी आता 50चा झालो, मी 60चा झालो, मी 70चा झालो, असा विचार नाही करायचा. आपले आपले जे काही आवडीच्या गोष्टी आहेत, छंद आहेत ते जोपासा. आपल्या मित्रमैत्रिणीत वेळ काढा. आपलं आयुष्य जसं म्हणजे आनंदी करता येण्याचे जेवढे जेवढे मार्ग आहेत तुम्हाला माहिती आहेत आणि ज्या प्रकाराने तुम्हाला ह्या गोष्टी शरीर आपल्या मनाला आनंद मिळतो ते करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यात अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे की विशेषतः सिनियर सिटीझन्सच्या बाबतीत मी सांगेल की आपलाच हेका चालवणं सोडून द्या की मी माझ्या काळात ह्या पोस्टवर कामाला होतो, मी असं केलं, मी तसं केलं, हे सगळं विसरून जा. आता तुम्ही एक जनसामान्य माणूस होतात आणि तसा तुमचा अनुभव कोणी विचारला तर तुम्ही तो त्या लोकांना जरूर सांगा, तरुण मुलांना सांगा. पण आपल्याला न विचारताच आपण आपली टेप चालवत राहणं आणि लोकांना आपलंच ऐकायला भाग पाडणं, असा हट्टहास ठेवणंसुद्धा खूप चुकीचं असतो. त्यामुळे सुद्धा तुमचा स्ट्रेस स्ट्रेन वाढू शकतो की आजकालची तरुण पिढी आहे ती दरवेळा तुमचं ऐकेलच अशी काही शक्यता नसते. त्यांना त्यांचे विचार असतात, त्यांना त्यांच्या पुढची आव्हानं असतात, त्यांना त्यांच्या पुढचे इतर प्रॉब्लेम असतात. त्यांना कधी कधी तुमचे विचार हे की ठीक आहे, तो तुमचा काळ होता म्हणून तुम्ही तसं वागू शकला, पण हा काळ वेगळा आहे असं ते तुम्हाला उत्तर देऊ शकतात. आणि म्हणूनच आपला सल्ला हा खूप मोलाचा असतो, तो मागितल्याशिवाय कोणालाच देऊ नका. आपण काय जपलं पाहिजे महत्त्वाचं म्हणजे आपल्या कुटुंब जपणं गरजेचं आहे, आपला मित्रपरिवार जपणं महत्त्वाचं आहे. आपण एक पॉझिटिव्ह थिंक टँक असलं पाहिजे आणि आपल्या घरात सतत आनंदी, स्वच्छंदी आणि सर्वसमावेशक असं वातावरण राहिलं पाहिजे. उगाच काहीतरी कुपट्याकडून कुणाशी तरी कटकट घालायची, वाद घालायची आणि त्याच्याने घरातलं वातावरण दूषित करायचं, हे कृपा करून करू नका. नेहमी आनंदी आणि हसत राहण्यासाठी प्रयत्न करा. त्यासाठी तुम्हाला नियमित मेडिटेशन करण्याची खूप गरज आहे. त्याच्यानंतर तुमचा नियमित व्यायाम होणं ही खूप नियमित शारीरिक हालचाल आहे, ती पण गरजेची आहे. तुमचं जे वेट आहे, वजनावर तुम्ही नियंत्रण ठेवलं पाहिजे.
आणि काही महत्त्वाच्या गोष्टी पाळताना तुम्ही ह्या गोष्टी लक्षात ठेवा की म्हणजे आपल्याकडे म्हणसुद्धा आहे की तहान लागल्यावर विहीर खणायची, असं करू नका. तहान लागेपर्यंत तुम्ही थांबूच नका. जे तुम्हाला वाटेल थोड्या थोड्या वेळाने पाणी पित राहा. वेळच्या वेळी तुम्ही शरीराला आरामही दिला पाहिजे, कारण इतके वर्ष आपण जे कष्ट केलेले असतात, जे थकवा हे असतो, तर तो करण्यासाठी, कॉम्पन्सेट करण्यासाठी तुम्हाला वेळच्या वेळी आराम करणं गरजेचं आहे. आजारी पडल्यावर डॉक्टरकडे जाण्यापेक्षा तो नियमित काही तपासण्या आहेत त्या त्या नियमित करून घेतल्या पाहिजेत. आणि महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर चांगला विश्वास ठेवा, कॉन्फिडन्स असू द्या प्रत्येक आपल्यामध्ये की मला देवाने जे जन्माला घातलेलं आहे ते काहीतरी कामासाठी म्हणून मी या जीवनात आज जगतो आहे. हे 50 आणि 60च्या वरचं आयुष्य आहे तर बोनस लाईफ आहे. तेव्हा आपण काहीतरी क्रिएटिव्ह करण्याकडे आपला नेहमीच भर द्या. आणि महत्त्वाचं म्हणजे चमत्काराच्या प्रतीक्षेत कधीच कोणी राहू नये. आपण स्वतःवर विश्वास ठेवून, सकारात्मक विचार ठेवून आपल्या उज्ज्वल भविष्याकडेच आपण वाटचाल केली पाहिजे. आणि हेच यातलं खरं गमक आहे की तुम्ही तुमचं शरीर चांगल्या प्रकारे ठेवू शकतात. आणि त्याच्यासाठी महत्त्वाचा पॉईंट, महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे तुम्ही मेडिटेशन करून मनशांती मिळवायला शिका. मेडिटेशन हे काही एका दिवसात होणारी गोष्ट नाही, तो बैठकीचा भाग आहे. पण तुम्ही जसजसं मेडिटेशन करायला लागतात त्यात तसतसा तुमचा जो राग, द्वेष, अहंकार ह्या ज्या भावना आहेत ना, या सगळ्या हळूहळू लोप पावत जातात आणि तुम्ही मनाला एका ठराविक शांत लेव्हलवर आणून ठेवतात आणि त्याचा फायदा शरीराला खूप होतो. मेन म्हणजे काय आहे की अति क्रोध जो आहे तो तो माणसाचा खूप शत्रू आहे. क्रोधाने काय होतं, माणूस तुटतोसुद्धा आणि आपल्याला पण त्रास होतो. समोरच्यावर त्याचा फायदा होईल असं नाही. तो एखाद्याला म्हणेल जाऊ दे, ही व्यक्ती माझ्या आयुष्यात नको, तो तुम्हाला तोडून टाकू शकतो. पण जेव्हा तुम्ही क्रोधावर नियंत्रण करायला शिकतात त्यावेळेला तुम्हाला मग वेगवेगळ्या वाटा दिसायला लागतात की मी ही ही गोष्ट अशा पद्धतीने नाही पण वेगळ्या पद्धतीने करू शकतो. समोरच्याला माझं म्हणणं जर का काही मला सांगायचं असेल तर माझ्याकडे मला त्याला पॉसिबिलिटीज मिळतात शांततेने त्याला आपली मनातलं काय ते पटवून देण्याच्या. त्यामुळे हे नेहमी लक्षात ठेवायचं की क्रोधावर नियंत्रण ठेवा, त्यामुळे तुमचं स्ट्रेस स्ट्रेन कमी होण्याला मदत होईल, त्यामुळे तुमचा रक्तदाब पण चांगला राहील आणि तुमचं हृदय हे एक छान असं मजबूत राहील आणि चांगल्या पद्धतीने काम करून तुम्हालाही आनंद मिळवता येईल आणि तुमच्या आजूबाजूचे तुमचे नातेवाईकसुद्धा त्यामुळे आनंदी राहू शकतील. तेव्हा लिपिड प्रोफाईलच्या बाबतीतला हा जो व्ह्यू आहे तो फार महत्त्वाचा आहे आणि तो प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे की लिपिड प्रोफाईल हा बाऊ करून घेऊ नका. पहिली गोष्ट महत्त्वाची म्हणजे, कारण जशा चांगल्या गोष्टी आहेत तशाच देवाने वाईट गोष्टी शरीरातही निर्माण केल्या आहेत. तर त्या वाईट गोष्टींवर कसं आपण कंट्रोल करायचं आणि चांगल्या गोष्टींची भर कशी टाकायची हे आपल्या हातात असतं. आणि तुम्ही ते जर का व्यवस्थित पद्धतीने हँडल केलं तर हे जीवन सुंदर आहे आणि जीवन सुंदरच राहणार आहे याची गॅरंटी तुम्हाला मिळू शकेल आणि तुम्ही अधिकाधिक आनंदी आयुष्य जगू शकाल आणि आयुष्याच्या शेवटापर्यंत तुम्ही त्या जगत नियंत्याला नक्कीच तुम्ही त्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त कराल की हे इतकं सुंदर जीवन तू मला दिलं आहे आणि त्याचा सदुपयोग करायची मला सद्बुद्धी पण दिली, त्याबद्दल मी तुझा खूप खूप आभारी आहे. मंडळी, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते जरूर सांगा. माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ ज्या ज्या वेळेला येतील त्यावेळेला त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि ते त्या त्यावेळी तुम्हाला पाहायला मिळतील. तेव्हा नमस्कार, पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. नमस्कार.